त्याच्या काही ओळी.
दीक्षा भूमि में भी आए थे.
हे आमचे काका आहेत आणि हे जे बसलेले आहेत ना, हे कलाकार नाही आहेत फक्त, यांनी माझ्या आजोबांबरोबर, वडिलांबरोबर काम केलेलं आहे. मी माझा अहो भाग्य मानतो की ह्या सगळ्या कलाकारांच्या बरोबर मी इथे गातोय. खरं तर त्यांनी एक पर्व पाहिलेलं आहे. चला फक्त कीबोर्ड द्या दादा. एक चमत्कार व्हावा, एक जादूच व्हावी. आज इथे आलेल्या एकूण एक भीम बांधवाला किंवा अनुयायाला एकच वाटत असेल की बाबासाहेब आपल्या इथे कुठेतरी दिसावे आपल्याला. आपण आज त्यांना पुस्तकात शोधतो, गाण्यात शोधतो, त्या मातीत शोधतो, त्या समुद्राकडे जातो तेव्हा शोधतो, त्या दिव्यात शोधतो. तर माझ्यासारख्या गीतकाराला, गायकाला काय वाटतं? एक चमत्कार व्हावा, एक जादूच व्हावी, याव गगनातून खाली एक विमान. एक चमत्कार व्हावा, एक जादूच व्हावी, याव गगनातून खाली एक विमान. त्यातून उतराव माझ्या अभिमान, अभिमान, उतराव माझ्या अभिमान, त्यातून उतराव माझ्या अभिमान, अभिमान, उतराव माझ्या अभिमान. या काळीच्या त्याच्या बोला.